दत्तात्रय नगर, पारगाव, तालुका आंबेगाव येथील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यास ग्रीन वर्ल्ड पब्लिकेशन पुणे व कॉस्मॉस सहकारी बँक पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने सहकार क्षेत्रात उत्कृष्ट योगदानाबद्दल ग्रीन वर्ल्ड को प्राईड 2025 हा पुरस्कार महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब देशमुख यांच्या हस्ते पुणे येथे प्रदान करण्यात आला असून कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रदीपदादा वळसे पाटील व कार्यकारी संचालक चंद्रकांत ढगे यांनी स्वीकारला. ग्रीन वर्ल्ड पब्लिकेशन पुणे व कॉस्मॉस सहकारी बँक यांनी संयुक्त विद्यमाने जागतिक सहकार वर्षाचे औचित्य साधून सहकार व्यवस्थेतील अनुभवांचे आदानप्रदान, विचारमंथन व धोरणात्मक संकल्पनांवर चर्चा करण्यासाठी सहकार मंथन 2025 कार्यक्रम रविवार दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी आयोजित करून कार्यक्रमामध्ये कारखान्यास ग्रीन वर्ल्ड को प्राईड 2025 पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्याचे सहकारी बँकेचे प्रशासक डॉक्टर विद्याधर अनास्कर, महाराष्ट्र राज्याचे साखर आयुक्त संजय कोलते, कॉस्मॉस सहकारी बँकेचे अध्यक्ष प्रल्हाद कोकरे, ग्रीन वर्ल्ड पब्लिकेशनचे चेअरमन गौतम कोतवाल तसेच साखर उद्योगातील अनेक मान्यवर उपस्थित होते. कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रदीपदादा वळसे पाटील पुरस्काराबाबत माहिती देताना म्हणाले की, सभासद ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताचे रक्षण करून ऊसास दिलेला यथोचित दर, उत्पादन खर्चातील सुव्यवस्था, व्यवस्थापनातील पारदर्शकता, कारखान्याच्या व्यापक विकासासाठी इथेनॉल प्रकल्प, कोजन प्रकल्प, प्रेसमड व बायो फर्टिलायझर उत्पादन, कचरा व्यवस्थापनाचा योग्य मेळ घालून शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ, स्थानिक अर्थव्यवस्था मजबूती व ग्रामीण भागातील रोजगार निर्मितीस मोठा हातभार लावला आहे. त्यामुळे व्यवस्थापनाच्या गुणांचा अभ्यास करून सहकार मूल्यांवर आधारित प्रगत, पारदर्शक आणि समाजाभिमुख कामगिरीचा विचार करून कारखान्यास हा पुरस्कार प्राप्त झाला आहे. सदर पुरस्कार प्राप्त होण्यास कारखान्याचे संस्थापक व महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री माननीय श्री दिलीपरावजी वळसे पाटील यांचे दूरदृष्टी नेतृत्व व मार्गदर्शन, संचालक मंडळाचे धोरण, अधिकारी व कर्मचाऱ्यांचे सुयोग्य व्यवस्थापन, ऊस उत्पादक व सभासद वर्गाची साथ यामुळेच पुरस्कार प्राप्त करणे शक्य झाले आहे. आजपर्यंत कारखान्यास देश पातळीवरील 13 व राज्य पातळीवरील 17 असे एकूण 30 पुरस्कार प्राप्त झालेले असल्याची माहिती कार्यकारी संचालक चंद्रकांत ढगे यांनी दिली.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.